पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच काँग्रेसवर जोरदार टीका करत काँग्रेस मुस्लिम लीगी आणि माओवादी काँग्रेस झाली असून लवकरच काँग्रेसचे मोठे विभाजन होईल असं विधान केलं होतं. याच विधानानंतर अमरावतीचे काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांनी पंतप्रधानांच्या या वक्तव्यावर काय तीव्र प्रतिक्रिया केली आहे पाहूयात.
काँग्रेस हे स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच काँग्रेस आहे आणि ते एका विशिष्ट ध्येयानं की जे देश, तो देश आणि त्याची जी काही आज लोकशाही आहे ते लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न केला आहे. स्वातंत्र्य लढ्यात खऱ्या अर्थानं काँग्रेसनं भाग घेतला आणि अशा परिस्थितीत जर माओवादी काँग्रेस म्हणत असतील तर हे कुठल्या विचाराचं बीज आहे हे आम्हाला तरी कळलं नाही.